चला आज बनवली मी मस्त वांगे बटाट्याची भाजी. वांगे घेतलेले मी मस्त सहा पाच सहा वांगे घेतलेले छान आणि ते कापून घेतलेले बघा, उभे काप कापायचे आपल्याला मस्त. आपण छोटे मोठे पण कापू शकतो, पण मी असे उभे कापलेले आणि ते पाण्यात टाकून घ्यायचे आपल्याला, म्हणजे काळे पडणार नाही. असे काटे पण काढून घ्यायचे वांग्याचे, खालचे देठ पण थोडे कापून घ्यायचे. झटपट होणारी भाजी मस्त वांगे बटाट्याची आणि मस्त करायची आपल्याला, स्वादिष्ट आणि मस्त टेस्टी, तिखट मस्त झणझणीत करायची आपल्याला मस्त वांगे बटाट्याची भाजी. आणि आता बटाटे बटाटे पण घेतलेले मी दोन, ते पण कापून घ्यायचे आपल्याला. आणि बघा वांगे बटाटे आता मी पाण्यात ठेवलेले, आपले कापून झालेले. इकडे मी कढई गॅसवर कढई ठेवलेली आणि तेल पण टाकलेलं आहे. आपल्याला मस्त फ्राय करून घ्यायचे वांगे बटाटे, खूप छान लागतात अशा अशा प्रकारे करायचे, म्हणजे खूप टेस्टी होतात आणि शिजल्या पण जातात ते मस्त तेलामध्ये वांगे बटाटे. आणि बघा आता वांगे पण टाकून घेते मी, छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. मीठ टाकायचे त्याच्यात आणि नंतर झाकण लावून आपल्याला थोड्या वेळ होऊ द्यायचे ते, म्हणजे छान शिजल्या जातात वांगे आणि बटाटे आणि भाजी पण पटकन तयार होते. मग आता झाकण ठेवलेलं आहे मी आणि बघा छान फ्राय झालेले आपले वांगे बटाटे. आता एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता भाजी करायची आहे. भाजीसाठी बघा मी दोन कांदे घेतलेले, उभे कापून घेतले ते पण, आणि दोन टोमॅटो घेतलेले ते पण कापून झालेले आपले. आणि मस्त आलं लसूण घेतलेला, तो ठेचून घेतलेला बघा खलबत्त्यामध्ये. आता आपला कांदा टोमॅटो सगळं झालेलं आहे कापून. आणि इकडे आता वांगी बटाटे पण झालेले आहे, एका ताटात काढून घेते येते आता. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी द्यायची भाजीला. आणि तेल टाकलेलं आहे मी, राई आणि जिरे पण टाकून झालेलं आहे. आता ठेचलेलं आलं लसूण आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे आणि छान तो तो पण छान तळून घ्यायचा आहे मस्त.
आणि नंतर कांदा टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये. तो पण चांगला होऊ द्यायचा आपल्याला, सोनेरी कलर येऊपर्यंत कांदा कच्चा राहू नाही द्यायचा आहे. आणि नंतर टोमॅटो टाकायचे आपल्याला, ते पण छान आपल्याला परतून घ्यायचे आणि मस्त होऊ द्यायचे कांदा टोमॅटो. त्याच्यावर झाकण लावून होऊ द्यायचे ते, म्हणजे चांगले शिजल्या जातात टोमॅटो पण आणि कांदा पण आपला. आणि बघा छान झालेले आता कांदा टोमॅटो आपले तयार. आणि आता आपल्याला मसाले टाकायचे त्याच्यामध्ये. मस्त घरचा मसाला टाकलेला आहे, धणे पावडर, हळद, जिरे पावडर पण टाकलेली आहे, लाल तिखट पण टाकलेलं आहे. आणि सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मसाले, कांदा, टोमॅटो. आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकून आपल्याला मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. मसाला आपला मस्त तयार झालेला आहे बघा. आता आपल्याला वांगी बटाटे टाकायचे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. वांगी बटाटे मसाला छान परतून घ्यायची भाजी आपल्याला मस्त. खूप छान लागते वांगी बटाट्याची भाजी. आता याच्यामध्ये पण आपल्याला थोडं पाणी टाकून छान उकळी येऊ द्यायची भाजीला. चवीनुसार मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत सगळं परतून घ्यायचे बघा आपल्याला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून आणि झाकण लावून थोडा वेळ होऊ द्यायची भाजी आपल्याला. आपली वांगी बटाट्याची भाजी तयार झालेली आहे आता मस्त खाण्यासाठी. मस्त भाकरीबरोबर खायची आपल्याला वांगी बटाट्याची भाजी. आता एका बाउलमध्ये काढून घेते बघा मी. एकदम झणझणीत आपली वांगे बटाट्याची भाजी झालेली मस्त चविष्ट एकदम खाण्यासाठी तयार आहे वांगी बटाट्याची भाजी.